नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज, लिंगायत धर्म संस्थापक श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर, संविधान विधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न श्री अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर सर्व तसेच सर्व महापुरुषांना अभिवादन करून सौभाग्याचे देणे असलेले माझ्या माता बहिणी यांना विनंती करीत आज दिनांक तेवीस जानेवारी वार रविवार रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता आर्य समाज मंदिर येथे हिंदुगर्जना संघटन आयोजित हिंदुगर्जना संघटन गुंजोटी आयोजित हळदी कुंकुम समारंभ तसेच तिळगुळ कार्यक्रमचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व माता बहिणींना विनंती की या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढावी ही नम्र विनंती. आमंत्रित हिंदू गर्जना संस्थापक अध्यक्ष pintu भैया साखरे, गुंजोटी.